बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात आमखेड येथे भीमराव कचरू गवई यांना त्यांची शेती गावातील अवैध सावकार शिक्षक माळोदे याने बळकावली असल्याचा प्रकार समोर आला आहे. भीमराव कचरू गवई यांनी शेतीत जाऊन पेरणी केली असता अवैध सावकार याने गावगुंडाच्या माध्यमातून भीमराव गवई यांना कुऱ्हाडीच्या साहाय्याने बेदम मारहाण केली. गंभीर जखमी भीमराव गवई यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आला आहे. तर दुसरीकडे आरोपीवर गुन्हे दाखल करा या मागणीसाठी कडाक्याच्या थंडीतही जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर गेल्या चार दिवसापासून भीमराव गवई यांची पत्नी संगीता गवई या आपल्या दोन चिमुकल्यांसह आमरण उपोषणास बसली आहे. अजूनही पोलिसांनी या उपोषणाची दखल घेतली नाही. त्यामुळे तात्काळ या उपोषणाची दखल घेत आरोपींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी या महिलेकडून करण्यात आली आहे.
आमच्या शेतीचा वाद चालू असल्यामुळे आमखेड.
कुठल्या गावचा? हां.
संगीता भीमराव गवई.
हां.
माझ्या नव माझ्या नवऱ्याला फसून शेती बळकावली त्यांनी, रमेश किसन माळोदे, आणि अं, त्यांनी गुंड माणसं लावून, पाच माणसं लावून माझ्या नवऱ्याला मारलं
बरं.
आणि कुऱ्हाडीनं मारलं आणि पोली सरकारी हॉस्पिटलमध्ये भरती करेल. शिवगाळ केली, जातीवर शिवगाळ केली त्यांनी. आणि शेतीचा वाद असल्यामुळे त्यांनी माझी मागणी आहे तीनशे सात दाखल करावी आणि ॲट्रॉसिटी दाखल करावी आणि एफ आर रद्द करावा.
काय मागणी आहे तुमची आता? कोण आहे आरोपी?
आरोपी किसन रमेश किसन माळोदे, जयदेव आशिम वाघ, सुनील जय जयदेव वाघ, नील नील
एकूण एकूण किती लोक आहेत ते?
पाच माणसं, किती नाव आहे त्यांचे.